महिलांनी गीतावर धरला गरब्याचा ठेका. नवरात्रीच्या आनंदात दुर्गा पंडाल नाहून निघत आहेत. नवरात्रीचे पर्व आणि त्यात गरबा नाही असे होऊ शकत नाही. दुर्गा माता मंदिर मालवीयपुरा येथे गाण्याच्या तालावर महिलांनी धरला दांडिया नृत्याचा ठेका. दांडियाचा आनंद द्विगुणित करण्याकरिता मालवीयपुरा येथील दुर्गादेवी मंदिर परिसरात शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त गेल्या 9 दिवसांपासून गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. गरबा उत्सवात महिलांनी सुंदर गरबा दांडियाचा पोशाख परिधान करून सुमधुर गरबा गाण्यावर ठेका धरीत महिलांनी गरब्याचा मनसोक्त आनंद लुटला. या गरबा महोत्सवात तहसीलदार सागर ढवळे, मोर्शी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले, पत्रकार संजय गारपवार, शेखर चौधरी, दिनेश मिश्रा यांचा गरबा आयोजकांच्या वतीने पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला होता. तसेच विविध नगरसेवकांनी व गणमान्य व्यक्तींनी भेटी देऊन गरबा उत्सव आयोजकांचे कौतुक केले. NP9 news साठी मोर्शीवरून दिनेश मिश्रा.